नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रकाश चव्हाण आपले हार्दिक स्वागत करतो. मुलांनो, यावर्षी आपण दप्तरमुक्त शनिवारांतर्गत I C T या विषयामध्ये वेगवेगळे घटक शिकत आहोत. आजपर्यंत आपण अनेक घटक शिकलेलो आहोत. आज आपण एक विशेष घटक शिकणार आहोत, ते म्हणजे फोटो कोलाज करणे. मुलांनो, आपण एखाद्या आवडत्या क्षणाचे फोटो काढतो आणि ते लगेच आपल्या मित्रांना, नातेवाईकांना व्हॉट्सअपद्वारे सेंड करत असतो. पण एकाच वेळा जर आपण दहा, पंधरा, वीस फोटो पाठवले तर समोरचा पाहणारा कंटाळतो आणि मोबाईलची मेमरी लॉस होऊ नये म्हणून ते फोटो ओपन करून पाहतसुद्धा नाही. मग अशा वेळेला तुम्हाला तुमचे आवडते क्षण जर दोन तीन फोटोमध्येच एकत्र करून पाठवता आले तर किती छान होईल. आणि आपण बऱ्याच अंशी आपले वरिष्ठ, आपले आईवडील किंवा आपले मोठे भाऊ बहिणी हे करतात. मी आज तुम्हाला तसंच एक विशेष ॲप ब्लेंड कोलाज याविषयी माहिती देत आहे. हे प्ले स्टोअरवर तुम्हाला सहज उपलब्ध होणार आहे. हे बघा, हे ब्लेंड कोला कोलाजला मी ओपन केलं. ओपन केल्यानंतर इथं तुम्हाला क्रिएट कोलाज, नंतर माय कोलाज आणि ट्युटोरियल आहे. तर प्रथम आपण ट्युटोरियलमध्ये जाऊन आपण माहिती घेऊया काय आहे. Welcome to Blend Collage, start creating original collage right now. आपण येस म्हणायचं आणि आता पुढे नेक्स्टला जायचं. नेक्स्टला गेल्यानंतर आपले फोटो ते आपण कसे ॲड करायचे याची माहिती त्यांनी इथं दिलेली आहे. पुढे नेक्स्ट केल्यानंतर ते फोटो ज्यांचे लेयर्स असतात ते खाली वर मागे पुढे कसे करायचे त्याची माहिती इथं आपल्याला पाहता येते. आणि नंतर आपले फोटो विशेष प्रकारे कट करून त्याचा बॅकग्राऊंड किंवा त्याचा बाया जे अनावश्यक गोष्टी फोटोत आलेल्या आहेत ते आपल्याला कट करता येतात आणि नंतर ते विस सुंदर असं फोटो आपण आपल्या मित्रांना पाठवू शकतो. तर मग आता आपण प्रत्यक्ष जे कोलाज आहे ते क्रिएट करून पाहूया, त्याच्यातले काही महत्त्वाचे मुद्दे पाहूया. हे बघा, मी कोलाजला क्रिएट केलं. आता इथं बॅकग्राऊंड आपल्याला व्हाईट आहे. जर तुम्हाला रंगीत करायचं असेल तर इथं बॅकग्राऊंडचं जे नाव आहे बघा, त्याच्यावर जायचं आणि तिथं वेगवेगळे आहेत. तुमचे फोटो पण ब्लॅ बॅकग्राऊंडला घेऊ शकता, तुम्ही कलर घेऊ शकता. हे बघा, मी हा कलर घेतला, बॅकग्राऊंड बदलला. ओके, किंवा तुम्ही बॅकग्राऊंडमध्ये ग्रेडियंट घेऊ शकता वेगवेगळ्या पद्धतीचे कलरमध्ये, तर ते सुद्धा आपण घेऊ शकतो. ओके, किंवा बॅकग्राऊंडमध्ये तुम्ही स्ट्रक्चर घेऊ शकता. वेगवेगळ्या पद्धतीचे स्ट्रक्चर्स असतात जे तुमच्या फोटोचा बॅकग्राऊंड अतिशय सुंदर बनवत असतात. असे वेगवेगळे स्ट्रक्चर तुम्हाला या ॲप्लिकेशनमध्ये पाहायला भेटतात, ते तुम्ही घेऊ शकता.
तुम्हाला जे आवडत असेल तो तसं स्ट्रक्चर आपण घेऊया आणि नंतर आपल्या फोटो कोलाजला आपण सुरुवात करूया. हे बघा, बरेचसे स्ट्रक्चर्स आहेत तिथं. आता मी हा घेतला तात्पुरता तुम्हाला माहिती होण्यासाठी. हे झालं बॅकग्राऊंडचं. आणि बॅकग्राऊंड जर तुम्हाला नको असेल तर तुम्ही नाहीसुद्धा म्हणू शकता. ओके, कलरमध्ये जाऊन व्हाईट कलर करून तुम्ही त्याला बॅकग्राऊंड इरेज करू शकता. तर आता इथं मला फोटो ॲड करायचे आहेत, मला सात फोटो पाठवायचे आहेत किंवा पाच फोटो पाठवायचे आहेत एकाच वेळेला. तर मग ते फोटो कुठून, एक तर तुम्ही कॅमेऱ्याने क्लिक करून फोटो काढू शकता किंवा तुमच्या मोबाईल गॅलरीत जे फोटो ॲड असतील ते फोटो इथं शोधून टाकायचे असतात. हे बघा, ही माझी मोबाईल गॅलरी आली, मी गॅलरीत गेलो. आता इथं आज काढलेले फोटो असतील तर मी अल्बममध्ये गेलो, जे वेगवेगळ्या नावाने आपण अल्बम सेव्ह केलेले असतात, आणि मी ही परसबागाला क्लिक केली तर इथं आमच्या परसबागाचे मी काही फोटो ॲड करणार आहे. ज्याच्यावर मी ॲड केलं, सॉरी, गॅलरीत जाणार, परत अल्बममध्ये जाणार, परसबागला क्लिक करणार, दुसरा फोटो ॲड करणार, गॅलरीत जाऊन परत परसबागमध्ये जाऊन तिसरा फोटो मी ॲड करणार, गॅलरीत जाऊन अल्बममधून परसबागमध्ये जाईल, मी चौथा फोटो ॲड करणार आणि गॅलरीत जाऊन अल्बममध्ये जाऊन परसबागातला मी पाचवा फोटो ॲड करणार. आता पाचीच्या पाठी पाचही फोटो मी इथं ॲड केलेले आहेत, ते एकत्र आलेत बघा. आता आता हे सगळे फोटो त्यांचे पोझिशन आपल्याला खालीवर करता येते, त्याला वर पाठवता येतो, त्याला साई साईडला करता येतं. हा दुसरा फोटो, त्याच्या खाली आणखी तिसरा फोटो, आणि या फोटो तुम्हाला लहान मोठासुद्धा करता येतो. आता मी हे सगळे फोटो पहिल्यांदा लहान करून दाखवतो तुम्हाला. बघा, हा जो बाण आहे त्याला आपण पुढे खेचलं तर हा लहान फोटो झाला. ओके, हा दुसरा फोटो त्याला पण मी असं खेचला, हा दुसरा पण लहान झाला. हा तिसरा त्याला त्याला पण आपण लहान करूया. ओके, मी त्यांना सरकून दिलेत बरं का. हे बघा, हे बघा, मी वेगवेगळ्या पद्धतीने तुम्हाला मुद्दाम आकार कमी जास्त करून दाखवतोय. आता याचा आकार आपण वाढवूया. आता ह्या मुलांना हा एक दुसरा इथं ठेवूया, हा तिसरा इथं तिरपा. तुम्हाला ज्या पद्धतीची डिझाईन करावीशी वाटत असेल तशी डिझाईन तुम्ही करायची. आता मी त्या फोटोला खालीवर करून ठेवून दिलं. ओके, आता मला त्या फोटोंना काहीतरी कट करायचे आहेत. समजा हा भाग इकडचा भाग मला गायब करायचा आहे, तर मी त्याला वेगवेगळ्या शेप्समध्ये पण कट करू शकतो बरं का. हे बघा, शेप्समध्ये गेलो आणि मी त्या फोटोला मला वेगळ्या शेपमध्ये कट करायचं आहे. समजा इथं सगळे शेप्स आहेत, तुम्हाला ज्या जो शेप्स आवडत असेल त्यात आपण कट करायचे आहेत. बघा मी आयताकृती याच्यात शेपमध्ये मी कट केला आहे मुलाला. ज्या पद्धतीने तो आकार फिरवणार आहे त्या पद्धतीचाच आपल्याला फोटो कट होऊन आपल्याला दिसणार आहे. हे बघा, हे बघा हा फोटो बाकीचा बाहेरचा भाग याचा कट झालेला आहे. याला मी इथं वरती घेतला, त्याच्या खालचा फोटो आता आपण बाहेर काढूया. ओके, याला पण आता थोडं मोठा करून घेऊया आणि त्याला काय कट करायचं असेल तर ते आपण कट करूया. आता मला याला इथून असा कट करायचा आहे आणि याला जोडून घ्यायचं. जेव्हा दोन्ही रेषा एकमेकात जोडल्या आणि त्याला आपण क्लिक केलं तर तो फोटो आपण ज्या पद्धतीने कट करण्याचा प्रयत्न केला होता त्या पद्धतीने तो कापला गेलेला आहे आणि जोडला गेला आहे. हे बघा फोटोत फोटो मी अटकवला, लक्षात पण येत नाही. आता हा एक फोटो मला कट करायचा आहे थोडासा, तर त्यालासुद्धा मी असं गोल केला, फक्त ओहोल अंडाकृती गोल. हे बघा त्या पद्धतीने तो कट झालेला आहे. हा त्या पद्धतीने कट झाला आहे. आता हा फोटो पण आपल्याला कट करायचा आहे. यालासुद्धा आम्ही एवढाच कट केला बरोबर. ओके, हे बघा त्याला खालीवर तुम्हाला जसं ठेवता येईल तसं ठेवता येईल. तुम्हाला पटेल ती डिझाईन करू शकता बरं का तुम्ही. आपण मी तुम्हाला एक साधी डिझाईन सांगतोय, तुम्हाला लेअरसुद्धा तिथं पाहता येणार आहेत. हा एक फोटो राहिला, त्याला पण आपण कट करूया आणि त्याला मस्त आपण या आकारात कट करूया. ओके, त्याला सेव्ह करूया. हे बघा, आणि इथं आता तुम्हाला हे कशाचे चित्र आहेत ते तुम्हाला दाखवायचे आहेत. तर इथं आपण लिहिणार आहेत, टेक्स्टमध्ये जाणार आहोत आपण आणि इथं कुठला फॉन्ट तुम्हाला चांगला वाटतो त्या अक्षरांमध्ये तो पाहायचा. हा घेतला आणि इथं मी लिहिलं, सॉरी इथं मी टाईप करतो आमची परसबाग. ओके, आणि याला या अक्षराला मी एडिट करतो परत. दुसरा याच्यात मला पाहिजे याच्यात, तर मी तो बदलला. म्हणजे ज्या फॉन्टमध्ये आपल्याला तो अक्षर पाहिजे, ज्या रंगात तो पाहिजे, त्याचे वेगवेगळे आकार इथं दिलेले आहेत, त्या आकारांमध्ये आपण हे ठेवू शकतो. आणि हे मी इथं केल्यानंतर हा माझा फोटो तयार झालेला आहे. एकाच वेळेला पाच फोटो न पाठवता एकाच फोटोमध्ये मी सगळी माहिती इथं पाठवले, माझे फोटो एकत्र करून पाठवलेले आहेत. त्याला मी सेव्ह करणार आहे. सेव्ह करत असताना सेट ॲज तुम्हाला वेगवेगळे ऑप्शन असतात बघा. सेव्ह असतं एक, एक शेअर असतं डायरेक्ट शेअर करण्याचं, एक असतं सेट ॲज वॉलपेपर आणि दुसरा असतो सेव्ह फेवरेट. तर मी फक्त सेव्ह जर केलं तर त्याच्यात आपल्याला तीन पद्धतीने सेव्ह करण्याचे ऑप्शन असतात, स्टँडर्ड, हाय आणि मॅक्झिमम. आता तुम्हाला फोटो अति अगदी एच डी पाहिजे असेल तर तुम्ही मॅक्झिममसुद्धा करू शकता. आणि तो फोटो आता आपल्या गॅलरीत सेव्ह झालेला आहे. आता बघूया आपण तो सेव्ह झाला आहे का. मी रिसेंट फाईल बघतोय, बघा हा सेव्ह झालेला आहे. आता या फोटोला मी किती मोठा केला तर त्याच्यातले जे पिक्सल आहेत ते अजिबात फाटलेले नाहीत, किती मोठा केला तरी. म्हणजे आपण ओव्हर एच डीमध्ये त्याला आपण सेव्ह केलेला आहे आणि एकच वेळेला पाच फोटो मला दाखवता आलेले आहेत. पाहणारा झूम करून त्या फोटोमध्ये त्याला जे आवश्यक गोष्टी आहेत ते तो पाहू शकणार आहे. अशा पद्धतीने तुम्ही तुमचे मोबाईलमध्ये एकाच वेळी पाच ते दहा फोटो एकत्र करून त्याचा वेगवेगळ्या आकारात शेप कट करून त्यांची पोझिशन बदलून तुम्ही अतिशय सुंदर असं कोलाज तयार करून आपल्या मित्रांना, नातेवाईकांना पाठवू शकतात. शिक्षकांना विनंती आहे की हा व्हिडिओ बघितल्यानंतर विद्यार्थ्यांना आपल्या मोबाईलमध्ये एक ब्लेंड कोलाजमधून एक चित्र विद्यार्थ्यांना तयार करण्याचं शिकवायचं आहे. म्हणजे आजचा जो मालिका आहे, आजची जी तास आहे तो विद्यार्थ्यांना अतिशय छान पद्धतीने सराव करता येईल. धन्यवाद.